अं, सव्वा दोनच्या समोर असं सगळं वातावरण शांत होतं. सव्वा दोनच्या सुमारास असा एक धक्का दिला त्यांनी आणि चौघजण घरामध्ये शिरले. घरात शिरले की घाबरून गेले पूर्ण. असे चारीच्या चारी चौघ असे समोर उभा राहिले. काय झोपेचे धुंद असल्यामुळे काय समजलंच नाही. आणि अंधार होता, त्यांनी टॉर्च लावली आणि माझं गळ्यातलं त्यांनी बघितलं, म्हणले काढून दे गळ्यातलं, चल म्हणले आतमध्ये.
सोलापूर शहरातील एका सोसायटीत चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. गळ्यावर चाकू लावून दोन घरात धाडसी चोरी केली आहे. अवंतीनगर येथील अभिषेक नगरमध्ये हा सशस्त्र दरोडा पडला. शनिवारी पहाटेच्या सुमारास साधारणपणे अडीचच्या वेळेस सशस्त्र चोरट्यांनी केलेली जबरी चोरी. चोरट्यांनी केलेल्या या धाडसी चोरीमुळे सोलापूर शहरात खळबळ उडाली आहे. शस्त्रधारी टोळीने घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला. घरातील नागरिकांना वेठीस धरून लुटल्याची धक्कादायक माहिती पीडितांनी दिली. प्राथमिक माहितीनुसार दरोडेखोरांनी लहान मुलाच्या गळ्यावर चाकू लावून चोरी केल्याची घटना घडली आहे. सोनं आणि रोख रक्कम असा ऐवज लंपास केला. अवंतीनगर येथील दोन घरात चोरट्यांनी असा धक्कादायक प्रकार केल्याने पोलीस प्रशासन कसून तपास करत आहे. गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी पाटील फौजफाटा घेऊन डॉग स्क्वॉड घेऊन चोरट्यांचा तपास करत आहेत. अवंतीनगर येथील पीडित कुटुंबातील नागरिकांनी घाबरलेल्या अवस्थेत पोलिसांना माहिती दिली.
तर अडीचच्या दर सव्वा दोनच्या दरम्यान ते चौघजण घरामध्ये घुसले आणि त्यांनी गळ्यातलं वगैरे त्यांच्याकडे टॉर्च होती, त्यांनी गळ्यातलं वगैरे माझं घेतलं काढून. नंतर मग मिस्टरांना पण म्हणले कपाट वगैरे कुठे ते दाखव. माझं पण गळ्या मला पण इकडे बोलवलं. मला म्हणले ते कपाटातलं काय असेल ते काढून दे, सोनं पैसे वगैरे आत्ताच काढून दे म्हणे. तुझं तुझं लेकरा तुझं ले मुल नवऱ्याचा मुलाचा जीव वगैरे तुला प्यारा नाही का म्हणले. आणि त्यांना काय असं जास्त काही भेटलं नाही, ते उचकलं बऱ्या बऱ्यापैकी सगळं. आणि नंतर मग आम्हाला तिघाला एका लाईनीत उभा केलं, खाली बसवलं आणि ते एक जणाने तोपर्यंत मोबाईल घेतले दोघाचे आणि टॉयलेटच्या बादलीमध्ये फेकून दिले त्यांनी. आणि चौकशी केली बिल्डिंगमध्ये कोण अजून राहते, वर वर कोण राहते, खाली कोण राहते. आणि ते आणि ते दोघं तिघं खाली गेले आणि एक आमच्यावर वॉच ठेवायला थांबलेलं होतं. माझं मंगळसूत्र गेलं आणि आणि कॅश गेली.
सेमच असं खाली घडलं का?
हा, त्यांचं तर त्यांचं तर बऱ्यापैकी गेलं. त्यांचं मंगळसूत्र गेलं, कानातलं, कॅश गेली दहा हजार काहीतरी. त्यांनी जरा आरडाओरडा केल्यामुळं आणि त्यांनी फोन लावला लगेच पोलिसांना, त्यामुळे ते हे पळून लगेच हे गेले त्यांना अंदाज आल्याने.
पावणे तीनला तीन जण आले होते. दरवाजाचा आवाज केले म्हणून मी उठून आले. मग दरवाजाच तोडले. तोडून मला मी ओरडा लागला तर माझा अ, तोंड बंद करून गळा ती बंद मग कपाटाकडे गेले. आत सोनं कुठं आहे, चा रुपये कुठं आहे म्हणून विचारले. मग आत गेले, कपाटामध्ये चाबी विचारले, चाबी नाही आहे म्हणून सांगितले. मग ती तोडले, चा सोनं सापडला आणि कॅश सापडला, घेऊन निघून गेले.
किती होतो सोनं?
सोना दीड तोला होता.
दीड तोळा.
कॅश किती?
कॅश दहा हजार होते सर.
काय एकंदरीत शस्त्र होते त्यांच्या हातात?
त्यांच्या हातात ते तलवार, म्हणजे तलवारसारखी एक छोटी एवढी एक कटार होती आणि एक हातोडी आणि एक तोडायचं ते सामान आणि एक टॉर्च होतं सर तिघांचं.